साताऱ्यात लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडी विरुद्ध महायुती यांचे उमेदवार कोण असणार याची चर्चा सुरू आहे. अशात सातारा लोकसभा निवडणूक मी लढवणार आहे अशी घोषणा बिग बॉस फेम अभिजित बिचुकलेंनी केली आहे. देशाचं संविधान वाचवण्यासाठी मी लोकसभा निवडणूक लढवणार आहे असं बिचुकलेंनी म्हटलंय. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर साताऱ्यातून उदयनराजे महायुतीकडून लढण्यास इच्छुक आहे, तर महाविकास आघाडी ही जागा कुणाला देणार हे पाहणंही महत्त्वाचं आहे. अशात आपण साताऱ्यातून लोकसभा लढवणार असल्याची घोषणा अभिजित बिचुकलेंनी केली आहे. उदयनराजे भोसले हे आमचे थोरले बंधू आहेत. राज्यसभेवर ते खासदार आहेत. त्यांना तिकीट मिळतं की नाही ते माहिती नाही. भाजपापुढे ते झुकतात हा माझा प्रश्न आहे. माझे आचार आणि विचार सगळ्यांना माहिती आहेत, मात्र मी स्पष्टपणे सांगत आहे की मी लोकसभा निवडणूक लढवणार आहे हे मी सांगू इच्छितो, असंही बिचुकलेंनी म्हटलंय.
या ठिकाणी <clears throat> कुठला पक्ष, कुठली संघटना, कुठले नेते, कोण कुणाचे चमचे, कोण कुणाच्या सतरंजा उचलणारे, याचं मला काही घेणं देणं नाहीये. सगळं प्रथम या ठिकाणी मला सांगायचं आहे की 2004 असेल, 2009, 2014, 2019 अशा 4 निवडणुका मी या ठिकाणी साताऱ्यामधून लढल्या आणि माझं अस्तित्व दाखवून देण्याचा मी प्रयत्न केला. आता सातारच्या जनतेनं ज्या पद्धतीनं 2009 साली मला 12,762 मतदान केलं होतं, तर ह्याचीच संख्या आता विजयाच्या मतदानामध्ये गेली पाहिजे असं मला ठामपणे वाटतं. छत्रपती शिवाजी राजांचे वैचारिक वारस म्हणून आम्ही लोकशाही जी आहे आमची, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान हे टिकवलं पाहिजे. संपूर्ण समाज, विविध जाती धर्म यांना एकत्रित घेऊन या देशाला नवीन दिशा आणि दशा द्यायची असेल तर माझी मतं ही ठाम आणि निपक्षपातीपणाची असतात आणि अशा पद्धतीनं माझं कामकाज चालू असताना येणाऱ्या लोकसभेला मी सातारा लोकसभा मतदारसंघातून या ठिकाणी माझी येणेप्रमाणे उमेदवारी जाहीर करत आहे आणि माझ्या संपूर्ण फॅन्स सातारकर यांनी अभ्यास करावा की साताऱ्याचं नाव मी वर्ल्ड मॅपवरती नेलं आणि ते आता खासदार म्हणून मला दिल्लीमध्ये कामकाज करायची संधी तुमच्या वतीनं द्या. राहिली बाजू आमचे बंधू उदयनराजे भोसले, थोरले बंधू आहेत आमचे, परंतु आम्ही नेहमी कागदोपत्री त्यांच्या विरोधामध्ये लढलो. ते आता राज्यसभेवरती खासदार आहेत, त्यांना तिकीट मिळती न मिळती, ते असे का वागतात, ते भाजप पुढे का झुकतात, व्यंकय्या नायडूंनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला होता, हेही तितकंच ठणकावून मला सांगायचंय. आणि माझे विचार आणि आचार सगळ्यांना माहिती आहेत, मी एकदम ताट भूमिकेमध्ये असतो. तर येणाऱ्या काळामध्ये आपण सगळी मतं आणि लोकांच्या मागण्या काय आहेत, त्यांच्यासाठी मी काय करू शकतो हे येणाऱ्या काळामध्ये आपण सांगू. पण आपण लोकसभा सातारा येण्याप्रमाणे या ठिकाणी लढतोय, इतकंच या वेळेला मी सांगू इच्छितो.